जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात, वनरक्षक भरती संदर्भात काही महत्त्वाचे आपण मुद्दे पाहणार आहोत. त्यामध्येच वनरक्षकची मेरिट जी लागलेली आहे ती अतिशय कमी लागलेली आहे आणि याच्या अगोदरच्या आपण सर्वच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं त्याच पद्धतीने मेरिट लागलेली आहे, त्याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, पोलीस भरतीसाठी एकंदरीत किती जागांसाठी भरती होणार आहे याबद्दल सुद्धा माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर जागांची जी काही पोलीस भरती होणार आहे ती आता 2024 मध्ये येणार आहे आणि एकंदरीत सरासरी जर आपण बघितलं तर 14,990 पदांसाठी भरती होणार आहे. त्याच्यामध्ये चालक पदाच्या जागा आहेत, शिपाई पदाच्या जागा आहेत, याच्यामध्ये SRPF च्या पदाच्या जागा ऍड केलेल्या नाही, याच्यामध्ये SRPF च्या जागा ऍड केलेल्या नाहीत. फक्त आणि फक्त कशा जागा आहेत, शिपाईच्या जागा आहेत, चालकच्या जागा आहेत. ठीक आहे, याच्यापेक्षा सुद्धा जागा वाढू शकते किंवा थोडंफार 19-20 होऊ शकते. आणि साधारणतः मित्रांनो 28 जानेवारी पासून ऑनलाईन फॉर्म भरायला कदाचित सुरुवात होऊ शकते. यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो मित्रांनो, असं नाहीये की सरांनी सांगितले म्हणजे 100% 28 तारखेपासूनच होणार आहे. जसं आपल्याला माहिती कळत असते, इन्फॉर्मेशन येत असतात, आपलेच विद्यार्थी आहेत ज्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये जॉईन झाले आहेत, त्यांना जर काही माहिती कळाली ते आपल्यापर्यंत पाठवतात आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील सर्व मुलांना ती माहिती मिळायला पाहिजे या उद्देशाने मी तुम्हाला सांगत असतो. पण शेवटी सरकारचा निर्णय कधी काय चेंज होतो सांगू शकत नाही, म्हणून याच्यामध्ये एलिगेशन करायचं काहीच आवश्यकता नाहीये. फक्त तुम्ही तयारी चालू ठेवायचं आहे. बाकी मित्रांनो, प्रयत्न तुम्हाला सतत चालू ठेवायचा आहे. आणि वया संदर्भात जर म्हणायचं म्हटलं तर 2022-23 ची भरती असल्यामुळे 2 वर्ष वयामध्ये सूट मिळणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.